नमस्कार, उज्ज्वलाच किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे gavhachi kheer. कोणीही अगदी सहज बनवू शकेल आणि एकदम कमी मेहनत लागते ही खीर बनवण्यासाठी. तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. तर बऱ्याचदा ही खीर बनवताना गहू हा उखळीमध्ये सडून मग खीर बनवली जाते, पण त्यामुळे होतं काय की याचं वरचं जे साल आहे ते निघून जातं. म्हणून मग तसं न करता एका वेगळ्या पद्धतीने खीर बनवत आहे. त्यासाठी एक वाटी इथे मी गहू घेतला आहे. नॉर्मली जो आपण चपाती किंवा पोळीसाठी जो वापरतो तोच इथे मी गहू घेतला आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून फक्त एकदा धुवून घेतलं आहे. आता यातलं पाणी काढून यात दोन ग्लास पाणी घालून रात्रभर हे गहू भिजत ठेवले आहेत. तर आता दुसऱ्या दिवशी गहू हे बऱ्यापैकी भिजून दुप्पट झाले आहेत. तर आता खीर बनवायला घेऊयात. तर त्यासाठी एका कुक्करमध्ये भिजत ठेवलेला गहू हा पाण्यासहित घातला आहे. हे जे पाणी आहे ते काढून टाकायचं नाही आहे. तर आता यातच आणखी एक ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर सुरुवातीला गहू भिजवताना दोन ग्लास पाणी घातलं होतं आणि पुन्हा एकदा एक ग्लास पाणी घातलेलं आहे. एकूण यामध्ये तीन ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. आता याच्या लो टू मीडियम हीटवर शिट्ट्या घेऊयात. साधारणतः पाच ते सहा कुकरच्या शिट्ट्या इथे मी घेतल्या आहेत. तर कुकरनुसार तुम्हाला कमी अधिकसुद्धा शिट्ट्या लागू शकतात. तर कुकर हा पूर्णपणे थंड झाला आहे. आता झाकण काढून पाहिल्यावर इथे तुम्ही बघू शकता गहू हा छान मऊ शिजलेला आहे. तर गॅसवर कढई ठेवून छान अशी तुपाची फोडणी करून घेऊयात. तर त्यासाठी तीन ते चार मोठे चमचे साजूक तूप घातलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये सुक्या खोबऱ्याचे काप घातले आहेत. तर हलक्या लालसर रंगावर हे खोबरं भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे. खोबरं पटकन करपू शकतं. जसं आपण चिवड्यासाठी परतून घेतो अगदी तसंच परतून घेतलेलं आहे. साधारणतः दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर खोबरं चांगलं बदामी रंगावर परतून घेतलेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता. तर आता यामध्ये एक चमचा खसखस घातलेली आहे. खसखस घातली की फक्त अर्धा मिनिट भाजून घेतली आहे आणि मग लगेच शिजवलेलं गव्हाचं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. एकदा व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. गरज वाटली तर थोडंसं पाणी तुम्ही इथे घालू शकता. तर आता यामध्ये ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी गुळाचं प्रमाण हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्ही एकदमच कमी गोड खात असाल तर अर्धी वाटी गूळ घालू शकता.
गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर आठ ते दहा मिनटं शिजवून घेऊयात. तर साधारणतः आठ एक मिनटं झाली आहेत. तर झाकण काढून यामध्ये चवीकरता एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. तर या तिन्हींचंही कॉम्बिनेशन या खिरीमध्ये खूप छान लागतं, त्यामुळे आवर्जून घाला. तर आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर या स्टेपला गॅस हा बंद केलेला आहे. याची कन्सिस्टन्सी ही आपण अशीच ठेवणार आहोत. तर या नागपंचमीला अशी खीर बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी सुरीच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने काही चिरलं जात नाही, तव्यावर काही भाजलं जात नाही किंवा तळलं जात नाही. मग त्यासाठी असे खीर कानोले असतील किंवा पुरणाचे दिंड असतील असे पदार्थ बनवले जातात. तर तुम्हीसुद्धा अशी ही खीर बनवून बघा, एकदम पौष्टिक अशी बनवून तयार होते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत उज्ज्वलाच किचनला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.